नमस्कार मी अशोकराव टावरे चांडोली तालुका खेडेतील गट नंबर एकशे सव्वीस बाबत एकशे चार प्लॉटधारकांबाबत जो अन्याय झाला आहे त्याबाबत त्या प्लॉटधारकांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मी एक सामाजिक कार्यकर्ता आणि त्या प्रश्नासाठी पाठपुरावा करण्यासाठी या सर्वांनी मला दिलेली संमती म्हणून या ठिकाणी माझी बाजू मांडत आहे आज आपण पाहतो गोरगरीब कष्टकरी नोकरवर्ग हे पैपई जमून कुठेतरी जागा खरेदी करतात आणि शासनाच्या चुकीमुळे त्यांना बेगर होण्याची पाळी येते ही बाब खूप गंभीर आहे आणि त्यासाठी मी स्वतःहून पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी लढा देणार आहे याबाबत भोगवटा दोनमधून भोगवटा एकमध्ये रूपांतरण होताना किंवा कृषक परवानगी करताना तत्कालीन तहसीलदार सुचित्रा आंबले यांनी स्वतःच्या अधिकारात निर्णय घेतले आणि परवानगी दिली नंतर त्याच्या नोंदी सर्कल व तराटी यांनी केल्या आणि कुण त्यानंतर याबाबत तक्रारी झाल्यानंतर आत्ताच्या ज्या तहसीलदार होत्या ज्योती देवरे यांनी असा निर्णय दिला की तत्कालीन तहसीलदारांनी अनाधिकारांनी निर्णय घेतला आणि नंतर ही जमीन पूर्ण सरकार जमा करण्याचा आदेश केला या ज्या तहसीलदार आहेत त्या सोळा सात दोन हजार चोवीस रोजी खेडच्या तहसीलदार म्हणून रुजू झाल्या आणि अवघ्या एक महिन्यामध्ये हा निकाल त्यांनी दिला आणि हा निकाल देत असताना जर तत्कालीन तहसीलदारांनी अनाधिकाराने का काही निर्णय घेतले होते तर त्या निर्णयायोगात त्यांनी वरिष्ठांना अहवाल पाठवून त्यावर कारवाईचे निर्देश घ्यायला पाहिजे होते किंवा त्या सुचित्रा आमले त्यांना प्रतिवादी करायला पाहिजे होतं जर सरकारनेच अटी शर्तीचा भंग केला आहे ज्यावेळेस सुचित्रा आम्हेले तहसीलदार होत्या त्यांनी हा निर्णय द्यामुळे कागद हा शासकीय योग्य झाला म्हणून या एकशे चार प्लॉटधारकांनी ती जमीन खरेदी केली जागा खरेदी केली त्यामध्ये यांचा काय दोष याच्या सरकारचा दोष आहे त्या सरकारच्या प्रतिनिधी आहेत आणि सरकारने जर याच्यात काही करायला पाहिजे तर त्या सुचित्र आमलेकडून सर्व त्या एकशे चोवीस गुंठे जमिनीची सगळी किंमत पोहोचली C'est pour ta आणि ही जमीन सरकार जमा करण्याचा पत्रवा, जो निर्णय घेतला हा राजकीय हेतूने प्रेरित घेतलेला आहे या ज्योति देवडे जे आहे त्यांना सरकारने कार्यमुक्त केलेले आहे अवघ्या आठ महिने त्या इथं राहिलेले आहेत जर त्यांची नियुक्ती बेकायदेशीर आहे तर त्यांनी घेतलेले निर्णय सुद्धा बेकायदेशीर असं माझं स्पष्ट मत आहे आणि याबाबत मी शासनाला सर्व पत्रकार पत्रवावर केलेला आहे आणि याबाबत माझी स्पष्ट भूमिका अशी आहे की हा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाला शासनाने स्थगिती दिली जावी आणि वरिष्ठ न्यायालयात म्हणजे आता प्रांत साहेबांनी असं सांगितलं की मला निर्णय घ्यायचा अधिकार आहे की नाही ते मी लवकरच सांगेल आणि त्यानुसार जिथं ही सुनावणी होईल ती सुनावणी होण्यापूर्वी पूर्ण मिळाली पाहिजे आणि त्यानंतर ह्या एकशे चार प्लॉट धारकांना न्याय मिळण्यासाठी आपण निश्चितच संवैधानिक मार्गाचा वापर करू यासाठी आपण लक्षवेधी सूचना सुद्धा भाजपच्या कार्यालयामार्फत मांडली होती याला उत्तर आलेली नाही मृत्यू बोर्डवर आली नाही परंतु विधानसभा अध्यक्षांनी आपली तपास सूचना सुद्धा स्वीकारलेली सुछ आहे आणि आपण चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत हा विषय घेऊन तुमचा प्रश्न